हॅलो, मी स्वप्नाली आणि Swapnali's recipes या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आहे आपली मसाले भात. तर हा अशा प्रकारचा मसाले भात गावाकडे जास्त प्रमाणात बनवला जातो. अगदी अशाच प्रकारचा मसाले भात माझी मम्मीही बनवते, तर तिचीच रेसिपी आहे ही. तर त्यासाठी लागणारं साहित्य धना पावडर, गरम मसाला, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आल्याचे काही तुकडे, कढीपत्ता, जिरे, इथे आहे मोहरी, कट केलेला बटाटा आहे हा, थोडेसे शेंगदाणे, इथे धुतलेले तांदूळ घेतले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा. आता कुकर गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घालून आपण चांगली मोहरी जिरेची फोडणी घालून घेऊया. आता हे चांगलं जिरे मोहरी फुलले की यामध्येच आपण बाकीचंही फोडणी देऊया. तर त्यामध्येच आल्याचे काही तुकडे आणि ही अशी उभी कट केलेली हिरवी मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आणि यामध्येच आता कढीपत्ता घालून घ्यायचा. आता हे थोडंसं हलवून घ्यायचं आणि यामध्येच आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा. तर मसाले भात बनवताना आपण असा चौकोन असा कांदा चिरायचा नाही, उभा आणि पातळ कांदा कट करून घ्यायचा. आता इथे कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजला आहे. तर त्यामध्ये आपण केलेलं जे वाटण आहे ते घालून घेऊयात. आता तेल सुटेपर्यंत ते वाटण चांगलं भाजून घेतलं आणि त्यामध्येच टोमॅटो घालून परतून घेतलं. आता इथे टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता हा टोमॅटोही आपला भाजून झाला. त्यामध्ये थोडेसे मसाले घालूया, धना पावडर, गरम मसाला, हळद. आता हे बटाटा आणि शेंगदाणे घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे मिक्स झालं की यामध्येच आपण जो धुतलेला तांदूळ होता तो यामध्ये घालून घेऊया. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण तांदूळही यामध्ये मिक्स करून घेऊया. आता तांदूळ यामध्ये मिक्स करून झाला की आपण ज्या प्रमाणात तांदूळ घेतला आहे त्याच्याच प्रमाणाने दुप्पट प्रमाणात पाणी आपण घालायचं आहे यामध्ये. तर त्यासाठी मी 2 वाटी तांदूळ घेतले होते तर 4 वाटी पाणी घालून घेतले. वरून थोडंसं कोथिंबीर घालून घेते आणि चवीनुसार मीठ.
आता हे व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि पूर्णपणे वाफ निघाल्यानंतर हा आपला भात अशा प्रकारे दिसतो. तर तुम्ही बघू शकता, हा आपला भात सुटसुटीत आणि मऊ छान झालेला आहे आणि चवीला तर उत्कृष्ट असा लागत आहे. तर ह्या आपल्या मसाले भातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अगदी गावाकडे जसा करतात त्या प्रकारचीच मी रेसिपी ट्राय केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करायला विसरू नका. आणि जे लोक Swapnali's recipes या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Swapnali's recipes या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. अजूनही आपल्या या चॅनलवर बरेच काही व्हिडिओ अपलोड केले आहेत, तेही तुम्ही बघून नक्की रेसिपी घरच्या घरी ट्राय करू शकता. चला मग भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि खात राहा.